शिवलीला अमृत कथासार अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. कल्मषपाद राक्षसाची कथा व गोकर्ण महिमा. हे शिवशंकरा, पार्वती परमेश्वरा, नीलकंठा, भाललोचना, महेशा, तुला मनोभावे साष्टांग प्रणिपात करत आहे. तुला जय जयकार असो. नैमिषारण्यामध्ये घडलेली कथा. शौनक व इतर ऋषींना सुताने सांगितले ती कथा आता मनोभावे एकाग्रतेने श्रवण करावी. मित्रासह नावाचा एक पराक्रमी राजा पृथ्वीवरती राज्य करत होता. तो इक्ष्वाकू कुळातील होता. तो युद्धशास्त्रामध्ये अतिशय निपुण होता. तो निर्भयपणे लढाई करत असे. त्याच्या पराक्रमामुळे कोणाचे काही चालत नसे. त्याने अनेक राज्ये जिंकली होती. त्याच्या योग्यतेचे प्रतिस्पर्धी आता राहिला नव्हता. या राजाने वेदशास्त्राचे सखोल अध्ययन केले होते. त्यामुळे त्याला वेदातील प्रमुख सूत्रे ज्ञात झाली होती. अंतरंगातील सिंहासनावर बसलेल्या ईश्वराला जाणण्यासाठी तो प्रयत्न करत असे. एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी वनामध्ये आला. हकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे सर्वत्र मोठमोठ्याने हाके हलवायला सुरुवात केली. वाघ, सिंह, कोल्हे, लांडगे, हरणे, माकडे, वनगाई आणि जनावरे वाट दिसेल तिकडे धावू लागली. राजा उत्तम शिकारी होता. त्याने अचूक नेमाने अनेक पशूंना ठार केले होते. आकाशामध्ये विहार करणाऱ्या अनेक पाखरांना देखील राजाने मारले. राजाचा एक बाण एका बलाढ्य अशा राक्षसाला लागला आणि वर्मी लागलेल्या घावामुळे राक्षस ताबडतोब गतप्राण झाला. हे दृश्य लांबूनच राक्षसाचा भाऊ पाहत होता. काही कारण नसताना माझ्या भावाला राजाने वध केला हे त्याने जाणले. त्याच्या मनामध्ये क्रोधाग्नी भडकला. या राजाचा मी सूड घेईल अशी त्याची प्रतिज्ञा केली. इकडे आपल्या इच्छेप्रमाणे खूप शिकार करून राजा मित्रासह याने आपल्या नगरीत आगमन केले. आपण मारलेल्या राक्षसाचा भाऊ आपला सूड घेणार आहे याची काहीच कल्पना राजाला नव्हती. परंतु राक्षसाच्या भावाला मनात क्रोधाग्नी सतत प्रज्वलित झालेला होता. एके दिवशी तो राक्षस आचार्याचे सोंग घेऊन राजाकडे आला. त्याने राजाला आपली ओळख करून दिली. पाककलेतील अनेक पदार्थ आपण उत्तम करून देतो अशी माहिती सांगितली. आपण पाककलेतील अनेक पदार्थ आपण उत्तम करून देतो याची माहिती सांगितली. आपण माझ्या हातचे पदार्थ खा आणि नंतर मला आचारी म्हणून कामावर ठेवा असे त्याने सांगितले. राक्षस या आचार्याचे रूप घेऊन आलेला आहे याबद्दल राजाला काहीच जाणीव नव्हती. राजाने त्या आचार्याचे बनवलेले भोजन केले. ते अतिशय रुचकर व मधुर होते. राजा तृप्त झाला. त्याने त्या आचार्याला भोजन बनवण्यासाठी आपल्या पाकशालेत ठेवले. हा राक्षस एखाद्या संधीची वाट पाहतच होता. त्याने आपल्या भावाचा वधाचा बदला घ्यायचा होता. एके दिवशी वरिष्ठ ऋषींनी आगमन राजवाड्यात झाले. राजाने त्यांना मनोभावे आदर सत्कार केला. राजाने आपले इतर भोजन करण्याची त्यांना नम्र विनंती केली.
या आचार्याला आपली संधी साधायची होती. त्याने एका माणसाला ठार मारले आणि त्याच्या शरीराचे तुकडे भाज्यांमध्ये मिसळून टाकले. थोड्या वेळाने वरिष्ठ मुनी भोजनासाठी आले. त्याच्या समोर त्यांनी ताट ठेवले. वरिष्ठ मुनी ज्ञानी असल्यामुळे त्यांनी हा प्रकार काय आहे हे ताबडतोब ओळखले. त्यामुळे ते अतिशय संतापले. ते राजाला म्हणाले, हे राजा, मला नरमांस का बरे खावयास the less? तुला माझा क्रोध माहीत नाही. आता तू राक्षस हो. ज्या ठिकाणी कधी अन्न खावयाला मिळणार नाही अशा ठिकाणी तुला जावे लागेल. आपण वरिष्ठ ऋषींना प्रेमाने भोजनासाठी बोलावले असताना असा अनुचित प्रकार का बरे घडला? राजाला आचार्याची शंका आली. ताबडतोब राजाने शिपायांना आचार्यास बोलावयास सांगितले. त्याप्रमाणे शिपाई पाकशाळेत गेले, परंतु आचारी तिथे नव्हता. तो केव्हाशी पळून गेला होता. त्याने आपले काम साधले होते. आचारी पळून गेला हे कळताच राजा अतिशय क्रोधामय झाला. काय करावे हे राजाला समजेना. खरोखरच हा आचार्याचा दोष असताना वरिष्ठ ऋषींनी मला दोषी ठरवून शाप दिला. त्यामुळे राजानेही वरिष्ठांना उलट शाप देण्यासाठी हातामध्ये पाणी घेतले. राजा शाप देणार इतक्यात राणी तेथे आली आणि म्हणाली, गुरु शिष्यांना शाप देऊ शकतो, परंतु शिष्याने गुरुला शाप दिला तर त्याला महान पातक लागते. अनेक प्रकारे नरवासी दुःखे भोगावी लागतात. यासाठी आपण गुरूंना शाप देऊ नका. तुम्ही शांत व्हा आणि शांतपणे विचार करा. अविवेकाने केलेली कोणतीही गोष्ट हानिकारक ठरते. राजा थोडा वेळ शांत झाला. तो पत्नीला बोलावण्यास विचार करू लागला. गुरूंना शाप देणे योग्य नाही हे त्यालाही कळले. क्रोधाच्या भरात गुरूंना शाप देण्यासाठी हातामध्ये पाणी घेतले होते. क्रोधामयात राजाने शापासाठी घेतलेले ते पाणी होते. ते पाणी पृथ्वीवर टाकले तर अनेक ज्वाला निर्माण होतील. आता हे पाणी कोठे टाकावे असा प्रश्न राजाला पडला. क्रोधाग्नीने भरलेले हातातील पाणी दुसरीकडे कोठेही न टाकता राजाने ते आपल्या पायावर टाकले. त्यामुळे राजाचे पाच पाय काळे ठिक्कार बनले. गुरूंच्या शापामुळे राजाचे राक्षसात रूपांतर झाले. त्याचे पाय काळे बनल्यामुळे त्यांना कल्मषपाद असे नाव पडले. त्या नावानेच तो ओळखायला जाऊ लागला. वरिष्ठ ऋषींना हा घडलेला प्रकार सर्व समजला. ही राजाची चूक नसून आचार्याची चूक आहे हे त्यांना लक्षात आले. त्यामुळे राजाबद्दलचा त्यांचा राग कमी झाला. परंतु तरी मुखातून शापवाणी प्रकट झाली होती. ते म्हणाले, माझ्या मुखातून प्रकट झालेला शब्द कधी खोटे होऊ शकणार नाही. 12 वर्षांनी तू राक्षसाच्या योनीतून मुक्त होऊ शकशील आणि परत आपल्या स्वतःच्या घरी येऊ शकशील. गुरूंना शाप खरा झाला होता. राजा मित्रासह आता कल्मषपाद राक्षस बनला होता. तो आपले राज्य सोडून रानावनात भटकू लागला. एके दिवशी त्याला अतिशय भूक लागली. तेथे त्याला खावयास काहीच नव्हते. त्यामुळे मिळतील ते तो पशुपक्षी मारून तो खात होता. राक्षस बनल्यामुळे त्याचा चेहरा क्रूर बनला होता. भूक भागविण्यासाठी तो मिळेल तो खात होता. कोणताही विचार न करता तो मिळेल त्या दिशेला जात होता.
अशाच एके दिवशी एक तरुण ब्राह्मण जोडपे एकमेकांशी गप्पा मारत बसले होते. राक्षसाने ताबडतोब तेथे जाऊन आपल्या पंजात त्या ब्राह्मण कुमाराला पकडले. त्याची पत्नी अतिशय घाबरली. ती राक्षसाला म्हणाली, तू आता राक्षस असलास तरी पूर्वीचा तू मित्रसह राजा आहेस. खरोखरच तू पुण्यवान आहेस. धर्मशास्त्राचा तुझा अभ्यास झालेला आहे. काही दिवसांनी तू पूर्ववत होणार आहेस. माझ्या पतीला तू आता मारू नकोस. मारलेस तर पाप आणखीन वाढेल. ब्राह्मण हत्येचे तुला पातक लागेल. तुझे पुढील आयुष्य चांगले बनण्यासाठी तुला मारू नकोस. तू त्याला मारू नकोस. माझ्या पतीला सोडून दे व तुझे पुण्य वाढवण्यासाठी प्रयत्न कर. कल्मषपाद राक्षस आपला सर्व पूर्व इतिहास विसरलेला होता. त्याच्या मनातील राक्षसभाव सदैव जागा झालेला होता. तो कोणाचे काही ऐकत नव्हता. त्याने त्या तरुण ब्राह्मणाच्या पत्नीच्या देखत ठार केले व त्याला खाऊन टाकले. त्या ब्राह्मणाच्या अस्थी पतिव्रता पत्नीसमोर मोठ्या अहंकाराने फेकून दिल्या. राक्षसाने ब्राह्मणाला प्राण घेतला होता हे पतिव्रता स्त्रीने पाहिले व ती आपण शोक करू लागली. ती अपार शोक करू लागली. तिच्या मनातील क्रोधाग्नीचे भडकला. तिने राजाला शाप दिला, हे राजा, माझ्या पतीला तू मारले आहेस, याचे फळ तुला भोगावे लागणार आहेस. तू शापमुक्त होशील आणि घरी जाशील त्यावेळी तुला कोणत्याही प्रकारचे सुख लाभणार नाही. राणीबरोबर एकांतात तू ज्यावेळी बसशील त्यावेळी अचानक तुझा प्राण होईल. त्या ब्राह्मणाला पत्नीने पतीच्या सर्व अस्थी एकत्र केल्या. त्यांना मनोभावे वंदन केले. त्या अस्थी आपल्या अंगावर घेऊन ती सती गेली. तिने आपल्या पतिव्रता धर्माचे पूर्ण पालन केले. कल्मषपाद राक्षस असाच रानावनातून भटकत होता. त्याचे पाप वाढत होते. बघता बघता 12 वर्षे निघून गेली. राक्षस शापमुक्त झाला. तो राजा मित्रासह बनला. राजवाड्यातील सर्व लोकांनी आनंद झाला. राजवाड्यातील पट्टराणी आनंदाने समोर गेली. परंतु राजाचा त्याला काहीच आनंद झाला नाही. तो दुःखी कष्टी दिसत होता. राजाचा चेहरा पाहून राणीलाही काही कळेनासे झाले. तिने राजाला दुःखाचे कारण विचारले. राजाने आपल्या हातून जंगलात घडलेली सर्व गोष्टीचे कथन केले. ते ऐकून सर्वजण दुःखी झाले. आता राजाचा वंशवेल अजिबात वाढणार नव्हता. राजाला कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेता येणार नव्हता. राजा दुःखी कष्टी झाला होता. राणीने राजास सांगितले, कितीही संकटे आली तरी आपण आम्हाला सोडून कुठेही रानावनात निघून जाऊ नका. शापामुळे राजाचे जीवन दुःखात चाललेले होते. मासा जसा पाण्यातून बाहेर काढल्यावर तळमळत असतो तशी अवस्था राजाची झाली होती. राजवाड्यात सर्वत्र उत्तमोत्तम उपभोग असताना राजाला त्यापासून काहीच समाधान लाभत नव्हते. कधीकधी राजा रानात जाऊन एकटाच भटकत असे. आपलेच पिशाच आपल्या पाठीमागे उभे आहे असे राजाला वाटत होते. शापातून मुक्त मिळावी म्हणून राजा अनेक प्रकारचे व्रते करू लागला. एके दिवशी राजा मिथिला नावाच्या नगरीजवळ आला. नगरीच्या सभोवताली एक अतिशय सुंदर नयनरम्य रान होते. त्या रानात अनेक प्रकारची सुंदर रंगीत फुले उमललेली होती.
ती सुंदर सुगंध सर्वत्र पसरलेला होता. मोठमोठे वृक्ष सर्वत्र उभे होते. राजा दमून भागून गेला होता. अचानक राजाला आपल्या डोळ्यासमोर मोठमोठे तपस्वी गौतममुनी आपल्या शिष्य समुदायासह उभे राहिलेले दिसले. राजा नतमस्तक झाला. त्याने सर्वांना आदराने नमस्कार केला. गौतम ऋषींनी त्याचे कुशल विचारले. राजा सांगू लागला, महाराज, आपल्या कृपेने माझ्या राज्यामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे. सर्वजण अपार कष्ट करून घाम गाळून आपले काम निष्ठेने करतात, परंतु माझ्या हातून काही काम होत नाही. मी करंटा आहे. राजाला ऋषीने त्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सांगितले, मला प्रारंभी वरिष्ठ ऋषींनी शाप दिला होता. नंतर नवपरिहित ब्राह्मण स्त्रीने मला शाप दिला आहे. गौतम ऋषींनी राजाची सारी हकीकत जाणून घेतली आणि तो राजाला म्हणाला, हे राजा, मी आत्ताच गोकर्ण क्षेत्रातून दर्शन घेऊन परत आलो आहे. हे तीर्थक्षेत्र अत्यंत परमपवित्र आहे. त्या ठिकाणी श्री शंकर भगवान पार्वती देवीसह ओंकार रूपाने वास्तव्य करीत आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णू देखील आपल्या प्रिय इंदिरेसह त्या ठिकाणी तपश्चर्या करीत आहेत. अनेक देवतांचे तेथे वास्तव्य आहे. ऋषीमुनींची तपश्चर्याही तेथे सुरू आहे. नारद तुंबराने तेथे आनंद गायन सुरू असते. त्या ठिकाणी सदैव मंत्रघोष सुरू असतो. काही दिशांचे संरक्षण करण्यासाठी दक्ष तेथे दक्ष असतो. हे अतिशय रम्य स्थान आहे. त्या ठिकाणी शिवशंकर पार्वती मातेसह वास्तव्य करून आहे. मीही त्या रमणीय स्थानामध्ये राहून अनेक वर्षे तपश्चर्या केली. अमावस्या, संक्रांत, सोमवार तसेच पर्वकाळी या ठिकाणी अनेक भाविक येतात. त्यावेळी परमपवित्र क्षेत्रामध्ये स्नान केले तर पुण्याच्या राशी प्राप्त होतात. रावणे देखील या ठिकाणी तपश्चर्या केली होती. रावणाने देखील त्या ठिकाणी तपश्चर्या केली होती. तसेच रावणाने बंधू कुंभकर्ण आणि धर्मनीती न्यायाने वागणारा बिभीषण यानेही या पवित्र क्षेत्री अनुष्ठाने केली आहेत. हे राजा, या शिवलिंगाची कथा तुला मी सांगणार आहे, तरी एक निष्ठेने त्याचे श्रवण कर. राजा अतिशय एकाग्रतेने गौतम ऋषी सांगत असलेली कथा ऐकू लागला. गौतम ऋषी म्हणाले, रावणाची आई पूजा अर्चा करीत होती. शिवलिंगाची पूजा नित्याने करत होती. शिवलिंगन पूजा झाल्यानंतर तोंडातून ते पाणी सुद्धा ते घेत नव्हती. पाच धान्याची पिठे घेऊन ते अतिशय सुरेख असे ती शिवलिंग बनवत असे आणि त्याची मनोभावे पूजा करत असे. एके दिवशी पाच धान्याचे मिळून तयार केलेले शिवलिंग शत्रूने समुद्रामध्ये नेऊन टाकले होते. त्यामुळे रावणाची आई अतिशय दुःखी कष्टी झाली. तिचे अन्न पाणी बंद केले होते. रावणाने आपल्या आईचे दुःख जाणून घेतले होते. तो आपल्या आईला म्हणाला, तू बनवलेले शिवलिंगासाठी तू दुःखी का बरे मानून घेतलेस? तुझा मुलगा तुझ्यासाठी काय वाटेल ते करू शकतो. मी स्वतः कैलास पर्वतावर जाईल आणि भगवान श्री शंकराचे शिवलिंग घेऊन येईल. त्यामुळे तुला अतिशय आनंदाने पूजा करता येईल. रावणाने आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली.
आपल्या दहाही मुखातून तो शिवशंकराची आराधना करत होता. त्यांची ही ती कठोर तपश्चर्या पाहून श्री शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी रावणाला विचारले, तुला हवे ते सांग, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. त्यावेळी रावणाने शंकराकडून आत्मलिंग मागितले आहे. जगातील सुंदर स्त्री द्या अशी विनंती केली. रावणाने त्या कठोर तपश्चर्या केली होती म्हणून भोळ्या शंकराने तथास्तु म्हणून रावणाला वर दिला. अत्यंत तेजस्वी देवीत्यवान आत्मलिंग त्याने रावणाच्या हातात दिले. त्यानंतर रावण पुन्हा म्हणाला, मला आता सुंदर स्त्री द्या. त्यावेळी शंकर म्हणाले, पार्वती देवी स्वतः अतिशय सुंदर आहे. तिच्या एवढी कोणतीही स्त्री जगात सुंदर नाही. तरी तू पार्वतीलाच घेऊन जा. रावणाचे शंकराच्या आज्ञेचे पालन केले आणि पार्वतीला आपल्या खांद्यावर घेऊन तो निघाला. उजव्या हातामध्ये त्याने आत्मलिंग धरलेले होते. कैलास पर्वतावर हाहाकार निर्माण झाला. सर्वजण दुःखी कष्टी झाले होते. आपल्या पत्नीलाही घेऊन टाकणाऱ्या भोळ्या शंकराला काय म्हणावे हे त्याला कळत नव्हते. रावणाच्या हातून सुटका होण्यासाठी भवानी मनातल्या मनात विष्णूचे सदैव स्मरण करत होती. हे विष्णू, माझ्यावर तर आता महान संकट आले आहे, तरी त्या संकटातून तू मला सोडव. कारुण्याची ओतप्रोत भरलेली पार्वती ही प्रार्थना ऐकून विष्णूचे आसन डळमळीत होऊ लागले. त्यांनी एका ब्राह्मणाचे रूप घेतले व ते रावणासमोर येऊन प्रकट झाले. रावणाच्या खांद्यावर असलेल्या भवानीकडे पाहत हसत हसत विष्णू रावणाला म्हणाले, रावणा, ही जगातील सर्वात कुरूप स्त्री तुला कुठून मिळाली आणि तू तिला खांद्यावर घेऊन एवढ्या घाईने कुठे निघाला आहेस? रावणाने विष्णूच्या त्या ब्राह्मण रूपाकडे अपेक्षेने पाहिले व म्हणाला, ही कुरूप स्त्री आहे, ही तर त्रैलोक्य सुंदरी आहे. भगवान शंकराची भवानी आहे. त्यांनी मला स्वच्छेने दिली आहे. अरे तू वेडा की काय? त्या स्त्रीच्या खांद्यावरून खाली उतरून तिच्याकडे जरा लक्षपूर्वक बघ आणि तू म्हणतोस तशी ती त्रैलोक्य सुंदरी आहे का ते मला सांग. हे ऐकून रावणाने पार्वतीला खाली उतरले. तिचे आपले रूप बदललेले होते. अत्यंत कुरूप, क्रूर, तोंडात दात नसलेली, गाल आत गेलेले अशी ती म्हातारी पाहून रावण आश्चर्यचकित झाला. रावणाकडे पाहत ब्राह्मण हसतच होता. रावणाने त्या स्त्रीला तेथे सोडून दिले. तो पुन्हा शंकराकडे गेला व म्हणाला, भगवान, आपण मला का फसविले? तुम्ही अपर्णा म्हणून कुरूप अशी स्त्री का दिलीत? तेव्हा शंकर म्हणाले, अरे रावणा, मी तुला त्रैलोक्य सुंदरी अपर्णाच दिली होती. ती पार्वती म्हणजेच माया आहे. तू आपल्याजवळ तिला कधीच सांभाळू शकला नसतास. मायेचा पसारा ब्रह्मांडाहूनही मोठा आहे. इकडे विष्णूंनी पार्वतीला ज्या ठिकाणी रावणाचे खांद्यावर उतरवून ठेवले होते तेथे ती भद्रकाली देवी म्हणून स्थापना केली व माता म्हणून मनोभावे वंदन केले. शंकराने रावणाला नीट समजावून सांगितले. नंतर आपल्या अंगाच्या मुळीपासून एक सुंदर पुतळी निर्माण करून रावणाला दिली व म्हणाले, हे रावणा, हा माझा कृपाप्रसाद घे. ही सुंदर मंदोदरी या नावाने मयासुराच्या पोटी जन्म घेऊन जगातील सुंदर पतिव्रता स्त्री होईल. मंदोदरी विवाहयोग्य होताच मायासूर मोठ्या आनंदाने तुला अर्पण करील व विधियुक्त कन्यादान करील व एक शक्तीही देईल. तो शक्ती बलाढ्य अशा शत्रूवर फेकशील तर शत्रूचा त्या क्षणी अंत होईल. तू आता जा. शंकराच्या सांगण्यामुळे समाधानी होऊन रावण तेथून निघून घरी निघाला. आत्मलिंग गेल्यामुळे निर्माण होणाऱ्या संकटावर निर्माण सर्व देव करू लागले. त्यांनी गजाननाच्या आराधनेची सुरुवात केली. हे गजाननाला विनंती करत होते की आपल्या बुद्धीने ते आत्मलिंग रावणाच्या हातून काढून घे आणि इकडे परत घेऊन ये. त्यावेळी शंकराने रावणाला आत्मलिंग देताना सांगितले होते, तुला हे लिंग ज्या ठिकाणी स्थापन करायचे तेथे ठेव, मध्येच कोठे ठेवले ते तेथेच ते स्थिर राहील. ही गोष्ट तू अजिबात विसरू नकोस. रावण अतिशय विचारपूर्वक दोन्ही हातातील शिवलिंग घेऊन वाटचाल करत होता. अचानक तो जाता जाता थांबला. त्याला लघुशंकेला जायचे होते, परंतु जवळपास कोणीही दिसत नव्हते. थोड्या वेळाने त्याला एक गुराखी दिसला. गजाननानेच गुराख्याचा वेश घेतला होता, परंतु रावणाला हे कळालेच नाही. रावणाने त्या गुराख्याला सांगितले, हे लिंग जरा वेळ हातात धर, काही झाले तरी खाली ठेवायचे नाही. गुराखी म्हणाला, मला तर गायींना सांभाळायचे लागले. जर त्या गायी इकडे तिकडे गेल्या तर पुन्हा सापडत नाहीत. त्यामुळे मी जर इथे लिंग ठेवून बसलो तर माझ्या गायींची देखरेख कोण करणार? त्यावेळी रावण म्हणाला, अगदी थोडा वेळ हातात धर, मी लघुशंका करून ताबडतोब येतो. तू काहीही काळजी करू नकोस. मी आलो रे आलो रे, तू ताबडतोब गायीकडे जा. एवढे सांगून रावणाने त्या गुराख्याच्या हातामध्ये ते लिंग दिले. जाता जाता गुराखी म्हणाला, मी जादा वेळ थांबणार नाही, तू ताबडतोब परत ये. मी 3 वेळा हाका मारेल. तू जर आला नाहीस तर मी लिंग तेथेच ठेवून जाईल. रावणाने हे गुराख्याला मानेने होकार दिला आणि तो गडबडीने निघून गेला. गणपतीनेच गुराख्याचे रूप घेतले होते. तो प्रत्यक्ष शंकराचा मुलगा होता. रावणाने हे लिंग घेऊन जाऊ नये म्हणून गणपती मुद्दाम तेथे प्रकट झाले होते. गुराख्याने रावणाला 3 वेळेला हाका मारली. रावण येतो म्हणाला, पण त्याला उठताच येईना. गुराख्याने ते दिव्यलिंग जमिनीवर ठेवले. तेवढ्याच रावण तेथे पळत पळत आला. त्यावेळी जमिनीवर ठेवलेले लिंग त्याला दिसले. रावण अतिशय घाबरला. त्याला गुराखी कोठेच दिसेना. ते दिव्यलिंग रावण उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला ते उचलता येईना. त्याने सारी शक्ती खर्च करण्याचा प्रयत्न केला, परंतु जमिनीवर ठेवलेले ते लिंग एक रेसभरही मागे पुढे हलेना. रावणाने पुन्हा सारी शक्ती खर्च करून ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. रावणाने गुराख्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण तोही दिसेना. गायी जमिनीत शिरून लपल्या होत्या. रावणाच्या हातात एका गायीचा कान लागला. त्याने तो कान ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचाही काही उपयोग झाला नाही.
रावणाने त्या ठिकाणी शंकराची मनोभावे पूजा केली. तेव्हापासून त्या क्षेत्राला महाबळेश्वर असे नाव पडले. रावणाने घडलेली हकीकत आपल्या मातोश्रीला सांगितली. त्यामुळे ती तेथे घेऊन आत्मलिंगाची पूजा करू लागली. हे शंकराने आत्मलिंग असल्यामुळे ऋषी मुनी देव देवताही तेथे येऊन पूजा करत असतात. रावणाने तेथे अनुष्ठान करून वर प्राप्त करून घेतला आणि देवांना जिंकून बंदिवासात ठेवले. भगवान शंकरांनी मयासुरास त्याची कन्या मंदोदरी हिला रावणाला देण्यास सांगितले. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या शक्ती रावणाला दिल्या. त्या विवाहामुळे रावणाचा वंश मोठ्या प्रमाणात वाढत गेला. इंद्रजितासारखा तेजस्वी महापराक्रमी पुत्र रावणाच्या कुळात जन्मला. रावणाने महान तपश्चर्या केली. त्यामुळे त्याला अमाप संपत्ती आणि अपार सत्ता मिळाली. मित्र राजा, आता दुसरी एक कथा मी तुला सांगत आहे, ती सावधान चित्ताने ऐक. एके दिवशी आम्ही घनदाट वृक्षाच्या खाली बसलो होतो. त्यावेळी तेथे पडलेली एक स्त्री आम्हाला दिसली. तिच्या अंगावर रोगाच्या खुणा दिसत होत्या. जमिनीवरील धुळीने ती माखली होती. हे दृश्य पाहून आम्हाला फार वाईट वाटले. मागील जन्मी केलेल्या पातकामुळे तिची अशी अवस्था झाली होती. तिला मृत्यूकाळ आता जवळ आला होता. तेवढ्यात तेथे आकाशातून वेगाने आलेले विमान दिसले. त्या तेजस्वी विमानाने आजूबाजूला सर्व परिसर प्रकाशित झाला. त्या विमानामध्ये शिवगण बसलेले होते. शिवगण खाली उतरल्यावर त्यांना विचारण्यात आले, आपण येथे कसे काय प्रकट झालात? आपण कोणाचा उद्धार करण्यासाठी येथे आला आहात? त्यावेळी शिवगण म्हणाले, या धुळीत पडलेल्या स्त्रीचा उद्धार करण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. ते ऐकून मला आश्चर्य वाटले. ते पाहून शिवगण म्हणाले, या स्त्रीचा पूर्व इतिहास आता समजून घ्या. पूर्वी कैकयन नावाचा एक ब्राह्मण होता. त्याच्या पोटी एका मुलीचे जन्म घेतला. त्या मुलीचे नाव होते सुमित्रा असे ठेवण्यात आले. ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती. बघता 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 शैशवातून तिने तारुण्यात पदार्पण केले. तिने सौंदर्य वाढू लागले व सौंदर्याबरोबरच अहंकारही वाढू लागला होता. तिने प्रत्येक पाऊल अहंकाराच्या मार्गावर पडत होते. वडिलांना तिचा विवाह करण्यास संपन्न करून दिला. परंतु अचानक पतीचे निधन झाल्यामुळे ती बालविधवा झाली. आता पतीचे बंधन तुटल्यामुळे ती कशीही वागू लागली. धर्मशास्त्राचा मर्यादा तिने सांभाळल्या नाहीत. वडिलांनी तिला वागणे पाहून तिला घराबाहेर हाकलून दिले. घरातून बाहेर पडताच सुमित्रेने सर्व बंधन संपले. आता तर ती विनाशाच्या मार्गाने वाटचाल करू लागली. अभक्ष्य भक्षण करू लागली. अंमली पदार्थाचे सेवन करू लागली. मर्यादा संयमाच्या रेषा तिने पूर्णपणे पुसून टाकल्या होत्या. एके दिवशी गायीने गोजिरवाणे वासरू दिले. तिने कापले. रक्ताने तिचे हात माखले. गाय हांबरत होती, परंतु तिला त्याचे काहीच वाटले नाही. अशा प्रकारे पाप वाढतच तिचा मृत्यू झाला. त्यामुळे पापाचे प्रायश्चित म्हणून तिला अनेक प्रकारच्या नरकवासवा भोगाव्या लागल्या. नरकयातना भोगाव्या लागल्या. पुढील जन्मात तिला अतिशय दुःख भोगावे लागले.